नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, लवकरच महाशिवरात्री येत आहे. हा काळ केवळ एक सण नाही तर महादेवांच्या भक्तीत तल्लीन होण्याचा एक महापर्व आहे. पृथ्वीवरचे एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातला एक दिवस असतो असं म्हटलं जातं आणि या दिवशी महादेवांसाठी प्रहर पूजेला विशेष महत्त्व असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, महाशिवरात्रीला आपण खूप उत्साहात असतो, पण कळत न कळत आपल्याकडून काही अशा चुका होतात ज्याने आपल्या उपासनेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 5 नियमांबद्दल सांगणार आहे की जे 99% लोक चुकतात. जर तुम्ही हे नियम पाळले तर भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच बरसेल. तर माझ्या लाडक्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये मी गर्भवती स्त्रिया, वृद्ध व्यक्ती आणि आजारी लोकांसाठी सुद्धा काही विशेष माहिती सांगणार आहे. ती तुम्ही अजिबात चुकवू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात आधी समजून घेऊया की महाशिवरात्री म्हणजे काय. या दिवशी महादेवांचा प्रभाव सूक्ष्म स्वरूपात संपूर्ण पृथ्वीवर असतो. शिव जेवढे भोळे आहेत तेवढेच ते शिस्तीचेही आहेत. त्यामुळे या दिवशी तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण काही नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्यापैकी किती जण दरवर्षी महाशिवरात्रीचा उपवास करतात? मला आत्ताच कमेंट करून सांगा. बघूया आपल्या चॅनलवर किती शिवभक्त आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया ज्या काही चुका आहेत, ज्या 5 चुका आपण 99% लोक हे करतातच, कोणते नियम आहेत ते तोडतातच, तर ते आता आपण जाणून घेऊया. तर त्यामधला सर्वात पहिला नियम म्हणजे अन्नाचे सेवन. मित्रांनो, महाशिवरात्रीला उपवास करताना अनेकांना सवय असते की उपवासाचं म्हणून खूप पदार्थ खायचे, पण लक्षात ठेवा, हा दिवस संयमाचा आहे. शक्यतो कंदमुळे, फळे आणि दूध घ्यावे. तामसी आहार म्हणजे कांदा, लसूण हे या दिवशी अजिबात घरात बनवू नये किंवा खाऊ नये. हा जो पहिला नियम आहे. दुसरा नियम म्हणजे बेलपत्राचा नियम.
तो काय तर महादेवाला बेलपत्र वाहिल्याशिवाय puja पूर्ण होत नाही. तुम्ही एक सुद्धा बेलपत्र वाहिलं किंवा 5 वाहिले किंवा 108 वाहिले तरी चालेल, पण तुम्हाला महादेवाला बेलपत्र वाहायचेच आहे, त्याशिवाय तुमची puja ही पूर्ण होणारच नाही. पण महाशिवरात्रीच्या दिवशी कधीही बेलपत्र तोडू नका. शक्य असल्यास आदल्या दिवशीच आणून ठेवा. तसेच बेलपत्र फाटलेले किंवा छिद्र असलेले नसावे. तिसरा नियम म्हणजे जलाभिषेक आणि दूध. मित्रांनो, शिवलिंगावर पाणी किंवा दूध अर्पण करताना ते शांतपणे आणि श्रद्धेने करा. घाईघाईमध्ये अभिषेक करणे टाळा. आपण कधीकधी वेळ नाही आहे, कामाची गडबड आहे, पण हे सुद्धा काम आपल्याला देवाचं करायचं आहे. आपण काय करतो, घाईघाईमध्ये पाणी घेतो, दूध घेतो, अर्पण करतो आणि शिवलिंगाला आपण अभिषेक घालतो, puja आटपतो आणि झालं. तर असं करू नका. हे जे काही सर्व प्रोसेस आहे ती शांततेत करा. काही जास्त वेळ लागणार नाही, कमीत कमी 5 ते 10 मिनटं लागणार आहेत. त्यामुळे घाईघाईत अजिबात अभिषेक करू नका. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप कंटिन्यू चालू ठेवा. शांत डोक्याने ही सर्व प्रोसेस तुम्हाला करायची आहे. त्यानंतर नियम चौथा आहे रागावर नियंत्रण. मित्रांनो, महादेव हे रागाचेही प्रतीक आहेत, पण भक्ताने या दिवशी शांत राहणे अपेक्षित आहे. तुम्ही कोणाशीही भांडण करू नका, कोणाचे मन दुखावू नका. या दिवशी तुमची वाणी आणि तुमचे विचार शुद्ध ठेवा. अजिबात कोणावर रागावू नका, रागावर तुमचं नियंत्रण ठेवा, शांत राहा. पाचवा नियम म्हणजे रात्रीचे जागरण. महाशिवरात्री म्हणजे शिवाची रात्र. शक्य असल्यास रात्री जागरण करून महादेवाचे नामस्मरण करा. नुसतं TV बघत जगण्यापेक्षा नामस्मरण किंवा स्तोत्र पठण करणे जास्त लाभदायक ठरते. त्यामुळे साधा सिंपल महादेवाचा मंत्र आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्रसुद्धा तुम्ही शांतपणे काही वेळ म्हणत राहिला तरी तुम्हाला खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. मित्रांनो, या ज्या काही विशेष परिस्थिती आहेत, म्हणजे कोणी आजारी आहे, कोणी गर्भवती आहे, कोणी वृद्ध आहे, तर यांच्यासाठी सुद्धा काही नियम आहेत, तर ते आता आपण जाणून घेऊया. तर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्यांना मधुमेह म्हणजे डायबिटीज आहे, जे वृद्ध आहेत किंवा ज्या भगिनी गर्भवती आहेत त्यांनी काय करावे? तर शास्त्र असं सांगतं, भक्ती ही मनात असावी. शरीराला त्रास देऊन केलेली भक्ती देवालाही आवडत नाही. जर तुम्ही गर्भवती असाल तर कडक upvas करू नका, फलाहार घ्या आणि शरीराला पोषक असा आहार घेत नामस्मरणसुद्धा करा.
किंवा आजारी किंवा वृद्ध व्यक्तींनी काय करायचं आहे, औषधी वेळच्या वेळी घ्यावीत. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, फक्त महादेवांची मानसपूजा करा. अंतर्मनातून केलेली हाक ही महादेव नक्कीच ऐकतात. त्यामुळे तुम्ही या बाकी गोष्टीचं टेन्शन घेऊ नका की मी उपवास केला नाही, मला गोळ्या औषधी घ्यायच्या. तुम्ही सर्व करा, जी भक्ती आहे ती फक्त मनापासून करा, हे तुम्ही करूच शकतात. मित्रांनो, आपण सर्व स्वामी भक्तसुद्धा आहेत. स्वामींनी नेहमी सांगितलं आहे की सर्व देव एकच आहेत. या दिवशी स्वामी समर्थांचे नाव घेत महादेवाची सेवा केल्यास त्याचे पुण्यफळ 1000 पटीने मिळते. श्री swami samarth श्री swami samarth मंत्राचा जप आणि शिवलीलामृत पोथीचे वाचन या दिवशी अवश्य करा. मित्रांनो, या महाशिवरात्रीला या चुका टाळा आणि मनोभावे सेवा करा. लक्षात ठेवा, महादेव आपल्या साध्या भोळ्या भक्तीला सुद्धा धावून येतात. फक्त तुमची श्रद्धा खरी असावी. तुम्हाला मी एक प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला माहीत आहे का की महादेवांना त्रिपुरारी का म्हणतात? ज्यांना उत्तर माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की लिहा. ज्यांना माहीत नसेल तर त्यावरती आपण व्हिडिओ नक्कीच बनवणार आहोत. पण सर्वांचे आपण मतं घेऊया की सर्वांचं काय म्हणणं आहे की महादेवांना त्रिपुरारी का म्हणतात, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच धार्मिक आणि आध्यात्मिक माहितीसाठी आम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बोला हर हर महादेव, श्री swami samarth. धन्यवाद.